6 ते 10 वाले आहेत का? जागा आहेत का? तिसरा खालनं सुटतोय. 6 ते 10 वाले गाड्या झुपा. सुटला गाडी क्रमांक या मैदानातला 3 सुटला आणि 3 मध्ये सुद्धा 3च गाड्या पळतायत. इकडे 2 वरती गाड्या आहे वाईकरांची, 3 वरती गाडी आहे वडकी पुणेकरांची आणि तिकडे 4ला गाडी पळते ओझर्डीकरांची गाडी. इकडे आड्याला सुंदर अशी गाडी पळते कॉकटेल आणि पाखरेची गाडी अतिशय सुंदर आणि सनीचं निर्विवाद वर्चस्व.
सनी ड्रायव्हरला 500चं बक्षीस आलाय आणि समालोचन करताना 500चं बक्षीस दिलाय. आपल्या मनापूर्वक धन्यवाद आहे.
राहणार का गाड्या उभ्या राहणार का? सुटला गाडी क्रमांक 4 सुटला. रेठरे धरण आयोजित भव्य आणि दिव्य असा बैलगाड्यांचा जंगी सोहळा आणि या सोहळ्यातला गाडी क्रमांक 4 बोलतो आणि 4 मध्ये कोण 4 गाड्या पाहतात. चौघात लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र? अखंड महाराष्ट्राच्या कान्या कोपऱ्यातून बैलगाडी मालक इथं बैल घेऊन उपस्थित आहेत. त्यातलाच हा छत्रपती संभाजीनगरकरांचा लखन आणि कारुंडकरांचा सुटला. गाडी क्रमांक 9 सुटला या मैदानातला. रयत कांती पुरस्कृत. अय खो घालणार, अजिबात खो कुणी घालायचा नाही. मैदानात कुठल्याही प्रकारे उल्लंघन कोणी करायचं नाही. नियम हा सर्वांना सारखा आहे. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला सरले, त्यांना तोंडानं सांगून ऐकलं नाही त्यांनी. करा गाड्या उभ्या करा. गाडी क्रमांक 6 चे बैलगाडी मालक सुटला. 6 सुटला या मैदानातला आणि 6 मध्ये दोघात लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी लढत. 3 वर धावलेली गाडी रेवान सिद्धनाथ प्रसन्न शेळकबाव हिंद केसरी अच्युत ड्रायव्हर रेठरे या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्या वाते बसलेला सनी ड्रायव्हर उरुळीकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिले, उजूला पाहिला असा या ठिकाणी सदाभाऊ कदम मास्तर रेठरे रेठरेकरांचा या ठिकाणी महिब्या पाहिला. सुंदर गाडी पळली या ठिकाणी सनी ड्रायव्हरनं. गाडी सीमीला पात्र, पिस्टन आणि महिब्याची गाडी.
मास्तर बाय
जगदीश बापू शिंदे उरुळे देवाचे आणि या ठिकाणी ओमकार शेठ मिसाळ यांचा या ठिकाणी काळजाचा ठोका. 22-11 पिस्टन पळाला आणि त्यांच्या जोडला या बैलगाडी.